आज राजुरी या गावामध्ये राजुरी गावचे उपसरपंच माऊली शेठ शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त राजुरी गावातील श्रीराम मंगल हॉलमध्ये आज महिला मेळाव्याचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जवळपास राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील चार हजारापेक्षा जास्त महिलांनी या कार्यक्रमास आपली उपस्थिती देखील दाखवली आहे. राजुरी बेल्हे गटातील राजुरी, बेल्हे, उंच खडक असेल, गुळंचवाडी, गुंजाळवाडी असतील, आणे या सर्व ठिकाणावरून महिला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आल्या आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, या कार्यक्रमासाठी तुम्ही आला आहे, त्या मेळाव्यामध्ये सहभागी झाला आहेत, काय सांगाल याबद्दल?
आज स्नेहलताई मार्फत राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातून आज महिलांसाठी भव्य हा लकी ड्रॉचा कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे. हे इतका त्यांची म्हणजे कामाची पोचपावती म्हणावं लागेल, एवढा महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना भेटला आहे. ही त्यांची जेवढी त्यांनी जी कामं केली त्यांच्या काळात, जे जिल्हा परिषद सदस्य होते त्या टायमात त्यांनी जे बंधाऱ्यांची कामं केली, बचत गटा महिलांसाठी जी कामं केली, तर अजून जे असे म्हणजे बरेच त्यांनी काही रस्त्यांची कामं असतील, बरेच त्यांनी त्यांच्या माध्यमातून बरेच कामं केली. त्यांची आज पोचपावती आपल्याला पाहायलाच भेटत आहे. खूप गर्दी महिलांची इथे पाहायला भेटत आहे आपल्याला. ही त्यांची कामाची पोचपावती आपल्याला, आपणही त्यांना निवडून द्यावा अशी माझी सगळ्यांची विनंती, सगळ्यांना विनंती.
ताई, तुम्ही कुठून आलात आहे?
मी राजुरीचीच आहे.
तुम्ही या मेळाव्यासाठी आलात, काय सांगाल या मेळाव्याबद्दल?
नक्कीच आमचा स्नेहलताईंना सपोर्ट आहे. आज जी लोकसंख्या जमली आहे ती स्नेहलताईंच्या सपोर्ट करण्यासाठी. स्नेहलताईंनी खूप या सगळ्यांसाठी खूप कामं केलेली आहेत चांगल्या प्रकारे. त्यांना निवडून द्यायचं ही सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या निवडून आल्याच पाहिजेत. आज आज भविष्यात त्यांची गरज आहे आणि ही व्यक्ती खूप काम करणारी आहे, आम्हाला नक्की माहिती आहे. त्याच्यामुळे आमचा सपोर्ट स्नेहलताईंनाच.
आपण पाहिलं की महिलांनी जो आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यावरून असं समजतंय की गेले पाच वर्ष जरी स्नेहल शेळके यांनी हे जे पद भूषवलं आहे, पुन्हा पाच वर्ष आम्ही त्यांनाच संधी देणार हे महिलांमधून आपल्याला कळत आहे. आपल्यासोबत काही अनुभवी व्यक्ती देखील आहेत. आजी, काय सांगाल, तुम्हाला खूप अनुभव आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, तुम्ही या मेळाव्यामध्ये आलात आहे. गेली पाच वर्ष स्नेहल शेळके यांना संधी मिळाली होती, पुन्हा एकदा त्यांना संधी मिळाली पाहिजे का?
त्या टायमाला संधी मिळाली होती पाच वर्ष. स्नेहलताईंनी त्या संधीचं खूप सोनं केले. आमच्याकडे खूप बंधारे वगैरे याची कामं केलेली आहेत, आमच्याकडे डीपीची कामं केलेली आहेत आणि स्नेहलताईला ही ह्या वर्षी यावेळेस पण संधी मिळावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही इथं सर्व जमलेले आहोत आणि आमच्या स्नेहलताई म्हणजे आमच्या जिव्हाळ्याच्या आहेत आणि त्यांना पुन्हा ही संधी मिळावा हीच एवढी नम्र विनंती.
आपल्यासोबत हिरकणी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा हेमलता शिंदे मॅडम देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही ह्या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली आहे, स्नेहल शेळके यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांचं काम खरोखरच चांगलं आहे. मागच्या पंचवार्षिकला ते ज्यावेळेस उभे राहिले होते त्यावेळेस पण त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. भविष्यातही त्या समजा निवडून आल्या तर नक्कीच त्यांचं काम चांगलं राहील. त्यांना पुढील कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा.
अ, काही बचत गट असतील किंवा काही योजना असतील त्या महिलांसाठी नेहमीच काही ना काहीतरी असतात. तुम्हाला स्नेहल शेळके यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत, महिलांसाठी काय नवीन योजना आल्या पाहिजेत?
हा, बचत गटातील महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी जर आर्थिक मदत केली किंवा बाकीचं जे शासकीय योजनांच्या माध्यमातून जर महिलांना अ, मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं तर नक्कीच महिला त्यांच्या पाठीमागे उभ्या राहतील.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूयात. अ, ताई, काय सांगाल, स्नेहल शेळके यांनी मागील पाच वर्षामध्ये त्यांचं जिल्हा परिषद सदस्याचं पद भूषवलं आहे, त्यांच्या विकास कामांबद्दल काय सांगाल?
जिल्हा अ, विकास कामे त्यांनी खूप केली आणि महिलांसाठी खूप योजनांचा लाभ मिळवून दिला. पीठगिरणी असेल, अ, दूध मशीन वगैरे सगळ्या योजनांचा स- सर्व महिलांपर्यंत योजनेचा लाभ त्यांनी मिळव- म्हणजे पोच केला. आणि
येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर त्या निवडून आल्या किंवा तुम्ही निवडून देणार आहे असं तुम्ही सांगताय, तर त्यांच्याकडनं त्या का-, त्या काळामधील कामांची काय अपेक्षा असेल?
त्या शंभर टक्के निवडून तर येणारच आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्णपणे सपोर्ट म्हणजे करणार महिलांसाठी ते आणि सगळ्यांसाठीच काम पण छान करणार त्या आणि निवडून तर येणार शंभर टक्के.
ताई, तुम्ही काय सांगाल, या मेळाव्यासाठी तुम्ही आला ते इथे कार्यक्रमाला उपस्थित दाखवली आहे, तुम्ही कुठून आला तुम्ही?
आम्ही राजुरीचेच आहोत आणि ह्या कार्यक्रमासाठी आलोय. या या आधी पण स्नेहलताई शेळकेंनी पाच वर्ष काम केलेले आहे आणि त्यांचं काम सगळ्या सगळ्या पूर्ण संपूर्ण जनतेने पाहिलेलं आहे. खूप मोठा असा त्यांचा हे आहे आणि त्यांच्यावर आमचा विश्वास आहे की ती यापुढेही खूप छान असं काम करणार आहेत आणि आमचा सर्व महिलांचा त्यांना खूप पाठिंबा आहे. आणि आजची गर्दी पाहता तुमच्याही लक्षात आलं असेल की स्नेहलताई शेळके यांनाही कुठलीही चिंता करण्याची गरज नाहीये. त्या शंभर टक्के निवडून ह्या येणारच आहेत. स्नेहलताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.